काही दिवसांपासून वझरे गावात काही माणसं बेकायदेशीरपणे माती साठा साठवून खनिजयुक्त माती वाहतूक करण्याचा प्रकार सुरू आहे असा आरोप करत या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आज आम्ही इथे वझरे गावातील ग्रामस्थ व गिरोडे गावातील ग्रामस्थ, वझरे ग्रुप ग्रामपंचायत असल्या कारणाने दोन्ही गावातील ग्रामस्थ इकडे आम्ही आलेलो आहोत. आणि ते मोजकेच आज आम्ही आचारसंहिता चालू असल्यामुळे मोजकेच ग्रामस्थ इकडे आलेलो आहेत. कारण हे जे आमच्या गावात चालतं आहे हे आप हे आपलं खनिज वगैरे ते आम्हाला गावात अशा प्रकारचं काहीही नको आहे अनलिगली, त्याच्यामुळे आम्ही हे बंद करणार आहे. कुठल्याही जर तुमच्याने प समजा परमिशन घेतलेली असेल तरी आम्ही त्यांना एक विनंती करतो की हे त्यांनी त्यांनी तातडीने बंद करावं. आणि जर तसं त्यांनी केलं नाही तर आम्हाला कायदा आचारसंहिता संपल्यानंतर कायदा हातात घेऊन हे बंद करावे लागणार. काही अधिकाऱ्यांना किंवा पुढाऱ्यांना पैसे देऊन जर आमिष दाखवून जर हे केलेलं असेल तर ते आम्ही बंद करणारच आहोत. याच्या याच्यासाठी आम्हाला काहीही करावे लागलं तरी चालेल, पण आम्ही संपूर्ण गावातील लोक इथे येऊन हे बंद करणार आहोत. का याला काय एन एन ए जी ह्याने केलेली आहे, एन एसाठी रस्ता लागतो, याला एन एची परमिशन जरी अधिकाऱ्यांनी दिलेली आहेत त्या परमिशनला रस्ता कुठून घेतला याने? कारण रस्ता जो समोर लागतो या बाजूचा रस्ता स्वतःचा गावातील ग्रामस्थाचा आहे, तो म्हणतो आपण नारकत वगैरे दिलेली नाही, त्याला लागून महाराष्ट्र सरकारची जमीन आहे, मग याने एन ए एन ए होते कशी? अशा प्रकारची एन ए व्हायला अधिकारी याला जबाबदार पैसे वगैरे घेऊन करत असतील का, हे पण आम्हाला याची चौकशी करावी लागणार. आणि याच्यापेक्षाही मोठा आम्ही गावातील ग्रामस्थ इथे जर बंद केलं नाही तर संपूर्ण गाव इथे येऊन हे आम्ही बंद करणार. हे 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 कशाही प्रकारे आम्ही बंद करणार म्हणजे बंद करणारच आहोत. आम्हाला आता समजा ही लागलेली आहे आम्हाला चाहूल, ती फक्त हे चार पाच दिवसाचं आम्हाला सर्व ग्रामस्थांना लागलेली आहे, हे आम्हाला माहीतसुद्धा नाही की ते हे चालतं म्हणून.
आणि मटेरियल आहे ते रात्रीच्या वेळी नेतात की दिवसा?
फक्त रात्रीच्या वेळीच नेतात, चोरून म्हणजे चोरून नेलेल्यासारखे हे हे नेतात. समजा यांची परमिशन आहे तर चोरून का नेतात हे? यांनी बिनधास्त न्यायचं ना दिवसाचं, पण हे रात्रीच नेतात म्हणजे काहीतरी अनलिगली निश्चित आहे.
ग्रामपंचायतीची एन ओ सी त्यांनी दाखवलेली आहे, त्यावर तुमचं मत काय? कारण गाव सोडून आल्या.
नाही, ग्रामपंचायतची एन ओ सी अजून आम्ही याची चौकशी आता आम्हाला इथे आल्यानंतर कळलं की काय आहे. ग्रामपंचायती एन ओ सी ही ग्रामसभेची लागते, ही तर माझ्या माहितीप्रमाणे मला माहीत आहे, कारण मी माजी सरपंच होतो त्याच्यामुळे मला थोडीफार याच्यातली माहिती आहे. तरी पण आम्ही याची चौकशी करू आणि जर समजा ती दिलेली असली तरी आमच्याच गावातील ग्रामस्थ असल्या कारणाने किंवा आमचाच सरपंच असल्या कारणाने ती आम्ही रितसर पद्धतीने आम्ही ती रद्द करू शकतो. तो कायदा आहे तसा आणि त्या पद्धतीत आम्ही ती रद्द करणार आहोत.